हाय नमस्कार फ्रेंड, सगळ्यांना आपल्या कोकण रत्नागिरी संगमेश्वर चॅनलमध्ये आपल्या मित्रांनो स्वागत आहे. आज थोडं मित्रांनो बरं वाटतंय की आज थोडासा पाऊस येणार असं वाटतंय. दाखवतो बघा आपल्या संगमेश्वर खापरेवाडीमध्ये. हे बघा, उचगाव गाव आहे ना, त्या साईडला पूर्ण काळो काळो केला आहे. आणि आज किती दिवसांनी वाट बघून बघून पावसाची आज बघू शकता पूर्ण ढग काळे काळे झालेत, विजा पण चमकतायत. हे बघा, ढगांचा आवाज पण येतोय. पूर्ण वाटल्या परिसरामध्ये पूर्ण काळोकाळो झाला आहे. हे बघा, हा जो पट्टा आहे ना वरती उचगाव आहे आणि उचगावच्या साईडलाच काळोख पूर्ण करत आला आहे. हे बघा, विजा पण चमकतायत. पाऊस पडला तर खूप एवढं बरं होईल ना, भरपूरच पडला पाहिजे पाऊस, कारण पाण्याची थोडी कमतरता होत चालली. हा हवा सुटले गार गार, लय भारी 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 मित्रांनो. हो, लय भारी वाटतं, जबरदस्त थंडगार. मला वाटतं पाऊस उचगावातून पडत येतोय. किती पडतो पाऊस बघूया. आज पाऊस पडणं आज गरजेचं आहे मित्रांनो. इकडे पूर्ण काळोख केला आहे. मित्रांनो हे बघा, लाकडं बाहेर होती, बाहेर सुकायला टाकलेली, ही आता आणून ठेवली लाकडं. पाऊस थोडा आता थेंब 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 घालायला सुरुवात झाली. किती लागतो ते बघूया पाऊस. आज पाऊस करणं गरजेचं आहे बाबा. हे बघा, हे बघा आमच्या आई बघा लाकडं आणते, सुकी ठेवलेली लाकडं. थंड वातावरण झालेलं आहे निर्माण, लय भारी भारी. हो, अजून सुरुवात नाही झाली, थोडासा थेंब थेंब पडायला सुरुवात झाली.
हे मित्रांनो, आमच्या घरातून आतमधून मी शूट करतोय. एका की झाडं बघा बघा किती एवढं वारा सुटलाय ना. बाप रे, भयंकर. हो हा मित्रांनो, मी आज आंघोळ करणार आहे पावसामध्ये. पहिलाच पाऊस आहे हा, पण डोकं नाही भिजवणार आहे. डोक्यावरती मी पिशवी घेतले, तर ह्या पावसाने त्रास होऊ शकतो. हो, पावसाला सुरुवात झाली, थोडं बरं वाटलं, थंड थंड वाटलं, एकदम भारी वाटलं, जबरदस्त. हे बघा, पहिलाच पाऊस, की झाडांना किती गारवा भेटला, बरं वाटलं जरा खरोखर. कमीत कमी 2 ते 3 तास पाऊस पडत राहायला पाहिजे, तर पाणी पण थोडंफार उपलब्ध होऊ शकतं आणि झाडांना पण आपल्या पाणी भेटू शकेल, गारवा थंडा. वीज पण चमकते, भयंकर बाबा, वारा पण सुटलाय. हो, माझं नेट चालू होतं वरती. बाबा भयंकर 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 भयंकर. हो, जबरदस्त. मित्रांनो, मी नेट बंद करून ठेवलंय, कारण विजा पण खूप मोठ्या मोठ्याने कडकडतायत, आवाज येतोय खूप मोठ्या मोठ्याने, त्याच्यामुळे मी नेट पण बंद करून ठेवलं आहे. जास्त जर वीज चमकायला लागली किंवा कडकडायला लागलं तर मी बंद करणार, इथे थांबवणार आहे. किती गारवा भेटला, भयंकर. हो हो, लय भारी. हे बघा मित्रांनो, पाऊस पडला ना की गावाला अशी चूल पेटवली जाते बघा, चुलीवरती चाय. हे बघा, चाय ठेवलेली आहे चुलीवरती आणि गरम पाणी आंघोळीसाठी.
काय एवढंच
हो हो,
कोणी अर्धा किलो आणला, मग मी मग आणला, त्यांनी आणला नाही ते तुझं. मी आणि कोली मान अर्धा किलो आणल्याचं आहे.
हे बघा, हे लाकडं आहे. हे बघा.
बघणार नाही काय किती.
मित्रांनो, हे ओ भिजू ना.
मी तो कशाला? अरे कागद बघून येता उडा येत काय?
मित्रांनो, पहिलाच पाऊस आहे, पहिल्या पावसामध्ये भिजतोय, अंगावरचं घामोळं दवडतोय.
अरे लाकडा कुठे आत? ए,
आला रे आला, पाऊस आला.
अरे लाकडा आत अरे लाकडा ठेव आतमध्ये. बाबा इथं गल्ले हो. बाबा दोन नल्ले गेले, भाई एक हाय एक गेला. दोन नल्ले नाही गेले.
हा गेला एकच गेला आता.
एक बाजू
थांबा तुम्ही.
अरे तुम्हाला मला कसं करायला. ए गंजा इकडे बघा, घेऊ जवळ.
हा
घेऊ जवळ आहे बघ कसा कसा.
हा
हे त्या पुढे आटम.
नाही.
भरपूर आला
मित्रांनो, हे काय हे पावळ्याचं पाणी.
राजा.
हा. पहिलाच पाऊस. हो हो हो, खूप धन्यवाद निसर्गाला, खूप धन्यवाद आहे. खरंच पावसाची आज गरज होती. असाच कमीत कमी 1 ते 2 तास पाऊस पडत राहायला पाहिजे.
गावातलं बराच लागला नाही का?
काय म्हणजे हे बघा मित्रांनो, गरे फणसाची भाजी.
गरे गरे. हा भाजी भाजी कराय, भाजी करायला.
पाऊस आला की पहिली फणसाची भाजी करतात. हे बघा, काकू गरे काढून नेते,
काकू घरे काढून नेते भाजी करायला.
कामदार पण आले भिजून.
पहिलाच पाऊस कोकणातली लय भरपूरच पडलेला आहे. मित्रांनो बघा, मी थोडासा भिजलो, जास्त भिजलो नाही आहे, कारण डोक्यावर मी पिशवी घेतली, डोक्यावर पाणी, पहिलाच पाऊस आहे, थंड आहे पाणी, कारण डोकं भिजवायचं नसतं बोलतात पहिला पाऊस थंड पाण्यामध्ये. आज थोडी चांगली झोप लागेल. आज सकाळपासून एवढी गरमी होती ना, भयंकर गरमी, ना बाहेर बसायला होत होतं की ना आतमध्ये फॅनवरती. पण आज थोडी रात्र शांत झोप लागेल. आता चहा झाले, चहा बनवलेला आहे मस्त की चहा थोडासा पितो गरम गरम. हे बघा, तुम्ही बघू शकता की थंड वातावरण झालंय, हिरवं हिरवं घास, झाडांना किती शांती मिळाली, झाडांना पण लय भारी. मित्रांनो आता मी हे बघा गरम गरम चहा आणले आणि गावाला पाऊस आला, ज्यावेळेस शेतीचे कामं करतात ना, लावणीचे कामं असतील किंवा भात पेरणीचे कामं असतील, दाड काढण्याचे कामं असतील, त्यावेळेला असे कप असतात चहा प्यायला गावाला. तर हा पहिल्या पावसातील आनंद घेतोय मी चहाचा. थंड वातावरण आणि गरम चहा. लय भारी भारी. हे बघा काला चहा आहे. हो हो. मित्रांनो, हा पहिल्या पावसांचा मी थोडा भाग तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केला. तो हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय आणि हा पहिल्या पावसाचा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर सांगा. तोपर्यंत आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओला भेटत राहू. सगळ्यांना बाय बाय आणि पहिल्या पावसाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.